आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
काँग्रेस पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करणार, माननीय श्री मधुकर नरळे यांचं स्पष्टीकरण. सुसंस्कृतपणानं अर्ज दाखल करत आगामी रणनीतीला कार्यकर्त्यांकडून गती. नोबेल सिक्युरिटी एजन्सीचे सर्वेसर्वा तथा सर्वसामान्यांशी नाळ जोडणारे सुपरिचित असे व्यक्तिमत्व असणारे माननीय मधुकर नरळे यांनी काँग्रेस पक्षाकडून येळवी पंचायत समिती गणाकरता आपला उमेदवारी अर्ज अगदी साध्या व सुसंस्कृतपणानं दाखल केला. आपल्या सुविद्य पत्नींकडून औक्षण करत ऊसतोड कामगारांच्या फडात जाऊन त्यांच्या आशीर्वादानं समाजरत्न विष्णुपंत दादरे यांना व जतचे कालकथित माजी आमदार उमाजीराव काका सनमडीकर यांना अभिवादन करत थोरा मोठ्यांच्या सविनय उपस्थितीमध्ये आपला अर्ज दाखल केला. येळवी पंचायत समिती गणातून मधुकर नरळे यांची उमेदवारी काँग्रेस पक्षानं जवळजवळ निश्चित केल्यानं नरळे समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. येळवी पंचायत समिती गणातील त्यांच्या या उमेदवारी अर्जामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये उत्साह निर्माण झाला असून भावी रणनीतीलाही गती प्राप्त झाल्याचं चित्र दिसून येत आहे. एक सर्वसामान्य ऊसतोड मजूर यांच्या पोटी जन्म घेऊन अथक मेहनती अंती श्री मधुकर नरळे यांनी उद्योग क्षेत्रामध्ये एक आदर्श वलय निर्माण केला आहे. याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक तथा विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आपली नाळ सर्वसामान्यांशी जोडण्यात ते यशस्वी झाले आहेत. लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना श्री नरळे म्हणाले की काँग्रेस पक्षानं माझ्या कामाचं मूल्यमापन करत माझी उमेदवारी जवळजवळ निश्चित करून निवडणुकीच्या महारणांगणात पूर्ण ताकदीनं उतरवले आहे. सदर लढतीत सर्वसामान्यांच्या जोरावर विजयश्री खेचून आणून येळवी पंचायत समिती गण आदर्शवत म्हणून नावारूपास आणण्याचा माझा व सर्व हितचिंतकांचा मानस आहे. त्या दृष्टीनं पूर्ण सक्षम तयारी केली असून पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करून सदर येळवी पंचायत समिती गणावर काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळवून देण्याचा विश्वास नरळे यांनी बोलून दाखवला. एकंदरीतच एका युवा व निष्कलंकित कार्यक्षम उमेदवारास संधी देऊन काँग्रेसनं मोठं आवाहन निर्माण केलं आहे, हे मात्र नक्की.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.